का लवकर आवरले अंशुनी? का आवरले?
लवकर स्कूलला जायचं असतं असं.
आज हाफ डे अंशूचा.
काय?
आणि वाजलेत किती? 6 वाजून 15 मिनिटांनी.
काय बोललं?
आज स्कूलच्या हाफ डे आहे, 11:45 पर्यंत स्कूल आहे.
स्कूल स्कूल असते का मम्मी?
हां, असं की अंशला स्कूलचा युनिफॉर्म काल मिळालेला आहे, पण तो सेम अंगणवाडीच्या युनिफॉर्मसारखा आहे, थोडा जास्त डार्क लाल आहे. तर अंश तो घालनच झाला आहे आणि काल मिळाला आहे, मग धुतल्यावर शिवाय मी घालत नाही, म्हणून म्हटलं धुवून घालावा. त्याचं सुरू झालं ABCD म्हणायला. तर आज हाफ डे आहे म्हटलं, आज राहू दे धुवायचा, आज तो शाळेतून आल्याच्या नंतर धुवून ठेवेन, नाही मग उद्या, उद्या नाही मंडेला घालेन त्याला. तर चला चहा देऊया आज अंशला. आज डब्बा नाही, आज स्नॅक्स आहे फक्त. पिल्लूला सोडून आम्ही बाहेर चाललोय, हो की नाही? पाऊस आहे म्हणून. गाडीला अजून पण किक द्यायला लागते वे. आणि आता पाऊस थांबायचं नाव घेईना झालं. बरं झालं ना पिल्लूला नाही आणलं. तर ही आमचं नवीन पाहुणं परी आहे आणि अंशकडे जातच नाही आहे परी, आहे ना अंशू? म्हणून मी अशी ठेवली आहे तिला जबरदस्ती.
हा.
तू त्रास देतोय म्हणून ती येत नाही तुझ्याकडं. काय ग परी? परी काय म्हणते? परी फक्त माझ्याकडंच येते, बाकी कुणाकडं नाही येते, है ना?
मी असं ठेवलेली होती.
हां, असा सावकाश हात ठेवला की येते ती, जबरदस्ती उचलली की नाही येत.
<laughs> बस तिचे पाय.
हाँ ना, तुम्हारे बच्चों का व्हिडिओ बना रही हूँ. तर ही <laughs> नाही, तर ही मांजरं आहेत ना, ही आमची नाही आहेत.
व्हायरल करना चाहते हो?
ह्यातलं एक माझं आहे आणि ती माझी परी आहे आणि ही दोन्ही तिची भावंडं आहेत. तर ज्यांची मांजरं आहेत ना, ते खूप टेन्शनमध्ये आली होती ती. काय तर तीही टेन्शनमध्ये आली होती की मांजर जेवलं की नाही म्हणून. सेकंड फ्लोअरलाच राहतात आमच्या इथं ते, त्यांच्याकडून मी ही मांजर आणली आहे. कसं वाटतंय आपलं पाहुणं?
छान आहे ते, पाहून पळायला लागले, दरवाजावर थांबले.
हां, त्याला बाहेर जायला मिळालेलं नाही ना. साईडला ते कुत्रं आहे ना शानू, ते चावतं म्हणून तिला बाहेर सोडेना. असाही आमचा हा बेड खराब झाला आहे, सोफा कम बेड होता तो खराब झाला आहे, म्हणून आम्ही आता मांजरासाठी केला आहे.
बघ, आळस बघ कशी आळस.
वय मम्मी.
हां, काय झालं तिला? मी आली की ती सगळं विसरून जाते ती. मी नसेल तर शांततेत खाती.
काय बोलतीये?
म्हणे परी ये ये.
मनी. नाही मनी, सांगायचं
हातात घेऊन भरवा तिला.
या.
तिला पल्ली सांगायचं पल्ली.
ये परी.
न घाबरता येते तुमच्याकडं पहिल्यांदा.
मम्मी, पल्ली बोलायचं असतं.
हां, ती परी आहे.
ये.
पल्ली.
तर ती जेवत नव्हती दिवसभर, नवीन घर आहे म्हणून. मग ही सुकट आणली होती तिच्यासाठी, श्रावण चालू असून. तिने ह्यातनं भाकरी बाजूला काढली तांदळाची आणि बाजूला टाकून खाते ती, पण सुकट नाही खाते.
मग आला तुम्ही असं.
मग कसं वाटलं युनिफॉर्म नवीन? आवडला तुला?
हा.
अंगणवाडीचा युनिफॉर्म आणि ह्या युनिफॉर्ममध्ये ना थोडाफारच फरक आहे.
काय?
अंशला आवडला युनिफॉर्म? नाही बोलणार? गणवेश म्हणतात त्याला.
गणवेश.
हां, मराठीत. तुला आवडला?
आवडला.
त्याचा अंगणवाडीचा युनिफॉर्म आणि हा युनिफॉर्म याच्यातमध्ये फक्त कलरचा फरक आहे. तो थोडासा ऑरेंज आहे, हा थोडा लाल आहे, आहे की नाही? आणि आमची पाहुणी, आता पाहुणी तर दाखवू शकत नाही.
हा, थोडं कलर नाहीये.
हो,
थोडं अजून कलर.
उशीर झाला ना की व्हॅनवाले येत नाहीत लवकर. आता वाजलेत किती, 7:30 वाजायला आले तरी आले नाही. परवा 7 वाजून 10 मिनिटांनीच आले होते.
आपण त्या तिथं जाऊन त्याचा कधी यायचं त्यावर घ्यायचं.
हो, ह्याला खूप घाई असते की ड्रायव्हर अंकलला उशीर होईल. ड्रायव्हर अंकलला सांगत जा ना, मला लवकर उठावं लागतं म्हणून. ह्याला काळजी खूप पडलेली असते ड्रायव्हर अंकलची.
काय वायली.
येऊन त्यांना तू व्हॅननंच येणार ना घरी, बाबांसोबत नाही ना येणार? गुड, व्हॅननी यायचं. हं,
नाही वापर.
नको, व्हॅनमधून आराम करत येता येतं ना तुला.
हे पाऊस पडत, मी भिजून जायच्या.
हां, म्हणूनच व्हॅननीच यायचं, भिजत नाही.
नाही भिजील.
गुड. तर माझं चाललंय चहा आणि टोस्ट खायचं. तर टोस्ट ह्यासाठी आणली की मांजरासाठी म्हणून, आणि खाते मी, मांजराने खाल्ली नाही आहे, त्याला थोडीशी तरी पण दिली आहे खायला. कधी कधी असं होतं ना की न आवडणारी माणसं जसं आपण आयुष्यात सहन करतो तशी न आवडणारी प्राणी सहन करते मी, पण माझ्या मर्जीने करते बरं का. आणि खूप गोड आहे माझी मांजर, खूप गोड आहे.